हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlog. तर आज छान असं तुम्ही बघताय हळदी कुंकाचं डेकोरेशन आमचं चाललेलं होतं. तर अचानकच आमचा प्लॅन ठरलेला होता हळदी कुंकू असं सामुदायिक करायचं. तर तुम्हाला घरामध्ये दिसत नाही आहे, तर हा मंदिरामध्ये ना आमच्या इथे विठ्ठलाचं एक मंदिर आहे, तर तिथे आमच्या सगळ्या ज्या लेडीज आहे, म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणी वगैरे आहे गल्लीतल्या, त्यांनी ना ठरवलं होतं, दोन ते तीन दिवसापूर्वीच ठरवलेलं होतं. तर ते आज सक्सेस झालेलं होतं आणि छान असं सगळ्याजणी दुपारी घरातली सगळी कामे आवरून तयारीसाठी आलेल्या होत्या. दोन अडीच नंतर सगळ्याजणी ज्याची त्याची घरातली कामे उरकून मग इकडे आलेलं होत्या. आणि एकत्र करायचं खूप वर्षापासूनचं प्लॅनिंग होतं, म्हणजे एक ते दोन वर्षापासून चाललेलं होतं की एकत्र करू एकत्र करू, पण कोणाला काही ना काही कारणामुळं अडचणी येत असायच्या, त्यामुळे मग ते एकत्र होत नसायचं. तर आता छानपैकी आजचा दिवस आम्हाला सापडलेला होता आणि इकडे आम्ही सगळ्या हसी मजाकमध्ये छान असं डेकोरेशनची तयारी करत होतो. एकत्र हळदी कुंकू करायचं म्हटलं की खूप छान मस्त वाटतं आणि एकदम एन्जॉय पण येतो सगळ्या फ्रेंडमध्ये. आणि एकत्र असले की आपण काही इतर वेळेस असं घराच्या बाहेर पडत नाही किंवा मैत्रिणींना रोज असं भेटणं होत नाही, तर हळदी कुंकू किंवा काही असा कार्यक्रम असला तरच एकत्र भेटणं होतं. त्यानिमित्ताने म्हटलं चला आता प्रत्येक वर्षी तर आपण घरीच करतो, पण ह्या वर्षी मग सगळ्यांचीच इच्छा होती की एकत्र करायचं असं. त्यानंतर आमचं डेकोरेशन झालं आणि वरती पतंग लावायला ना हातच पुरत नव्हता, तर मग मी दुर्गा वहिनींना उचलून घेतलं <laughs> आणि नंतर ना सोडून दिलं. तर खूप त्यांच्या पायाला थोडासा हिसका बसला होता की मी थोडंसं जोरात सोडलं ना त्यामुळे. तर इकडे सगळेजण आता हसायला लागलेले होते.
गायत्री इकडे रांगोळी काढतीये, छान अशी मस्त रांगोळी काढली गायत्रीने. का ग पूजा, आपल्याला चटई वगैरे आणावं लागणार आहे? मग चटई वगैरे घेऊन यावं लागल. चटई आणू ना. तर आता मी मस्त रेडी झाले आणि कुठे चालले तर तुम्हाला माहितीच आहे. तर आज आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, घरी आले. त्यानंतर गावात गेली होती आणि गावातून काय आणलंय तर हे बघा, पहिली हळदी कुंकवाची तयारी झाली ते दाखवते. आणि गावातून छान असे मस्त असे कुंड्या आणलाय, कारण की सगळ्यांना यूज होऊ शकतो त्याचा, त्यामुळे मग ह्या कुंड्या आणलाय. तर हे बघा चोवीस कुंड्या आणलाय मी, तर तुम्हाला दिसत असेल एवढे चोवीस कुंड्या आणलाय, कारण की काय द्यावं काय नाही कळतच नव्हतं. त्यामुळे मग कसं काही कुंड्या सगळ्यांना यूज होतील, त्यामुळे मग याच्यात तुळशीचे रोप वगैरे लावू शकता, त्यामुळे मग या कुंड्या आणल्या आणि छान पण वाटतं द्यायला ना.
असे भांडे वगैरे काही वापरले जात नाही, डिशा वाट्या हे प्रत्येकाच्या घरामध्ये नॉर्मली असतं, ते काही वापरले जात नाही. म्हटलं चला ह्या वर्षी मस्त कुंड्या देऊ. मागच्या वर्षी मी धुपाचे जे आपले बॉक्स असतात ना छोटे ते दिलेले होते. मग दरवर्षी चेंज. तर माझा लुक पण सांगा तुम्हाला कसा वाटतोय. मी छान अशी मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आज आपल्या गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे, तर त्या निमित्ताने आमच्या गल्लीमध्ये ना खूप छान असं मस्त डेकोरेशन पण केलेलं आहे. तर तोही व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल. तर मी आता जाता जाता बाप्पांचं पण दर्शन घेणार आहे आणि आता घरामध्ये पहिले वाण देऊन घेते, कारण की घरामध्ये पहिले आपल्या कुलदेवीला वाण द्यावा लागतात आणि मग नंतर दुसरे वाण द्यायचे. तर चला पहिले हळदी कुंकू लावून आपल्या घरच्या लक्ष्मीची पूजा करून घेते आणि त्यानंतर मग मी निघते. तर थोड्याशा फुलांच्या माळा वगैरे पण घेतल्या मंदिरात. तुम्ही दुपारी डेकोरेशन केलं तो व्हिडिओ बघितलास. तर आता थोड्याशा माळा वगैरे पण घेतल्या आता लावण्यासाठी, म्हणजे ज्याच्या घरी काही जे काही सामान असेल ते घेऊन छानपैकी आम्ही मस्त डेकोरेशन करतोय. तर आमचं डेकोरेशन दुपारी झालेलं आहे, पण थोडंफार आता करू. आणि आता एक वाण मी इथे आमच्या कुलदेवीला पण देते. तर पहिले पूजा वगैरे करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. मिस्टरांनी छान असं सामान ठेवलंय माझं सगळं.
बोल ना. हॅलो.
हा आमच्या मोठ्या ताई छान इकडे मस्त सजावट करताय. फुल हा फुलांच्या माळा वगैरे आणलेल्या होत्या. गीतांजली नाही आली? येते का? आम्ही इकडे खूप सुंदर असं मंदिर सजवलंय, पतंगी वगैरे लावलंय.
छान अशी रांगोळी पण काढलेली होती गायत्रीने इकडे आणि खूप छान मस्त सजावट केलेली होती मंदिराची. तुम्ही बघू शकता पूर्ण मंदिर खूप सुंदर असं सजवलेलं होतं. अजून थोडंफार जे काही बाकी होतं ते चाललेलं होतं आमचं सजवायचं काम. त्यानंतर आता हळदी कुंकवासाठी बायांची गर्दी जमायला लागलेली होती. तर इकडे पूजा ते हळदी कुंकू देत होते.
तुम्ही घरी गेला होता? अहो मी तुम्हाला सांगायची विसरले असेल फोनवर. सामुदायिक कष्ट ठेवलं होतं सगळ्यांचं.
हा झाली, तुम्हीच आहे पहिल्या <laughs> म्हणजे बाकीचे आलंय. हा ठीक आहे ठीक आहे देते.
ताई पण आलेल्या होत्या, तर त्यांनाही हळदी कुंकू करून घेतलं. त्यांनाही पूजाच्या घरी वगैरे जायचं होतं, कारण की पूजाच्या मुलाचं छान असं बोरन्हाण होतं, तर तोही कार्यक्रम नेमकी आजच आलेला होता. मला तर एवढ्या गर्दीतून जायला काही जमलंच नाही आणि पूजन त्याही काही त्यांनाही वेळ भेटला नाही, कारण की कार्यक्रम असला की कंटिन्यू पाहुणे वगैरे चालू असतात, त्यामुळे काही जमत नाही. तर आता मी इकडे ताईंना हळदी कुंकू देऊन त्यांच्या पाया वगैरे पडून घेतलं, नंतर त्यांना वाण वगैरे दिलं आणि त्याही पहिले घरी गेल्या होत्या, त्यांना माहीत नव्हतं मंदिरात सामुदायिक असं आहे, तर मीही त्यांना सांगायचं विसरली होती. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले आणि छान असं मग पूजनही त्यांना हळदी कुंकू दिलं. सगळ्याच जणी मग जे जे मंदिरामध्ये येईल त्यांना हळदी कुंकू देत होतं. तर आता इकडे सगळ्यांचं छान असं हळदी कुंकू देण्याचं चाललेलं होतं. मीही सगळ्यांना सांगितलेलं होतं, पण आता जे ते त्याच्या त्याच्या वेळेनुसार येईल नाही का. मग पूजाच्याही घरी हळदी कुंकू होतं, त्यामुळे सगळेजण तिकडे पण गेलेले होते. मग सगळ्यांना यायला थोडासा उशीर होणार होता. जयाताईंना सगळ्यांना मी सांग
<laughs> हा झाली झाली <laughs> जयाताई आल्याय. हा
खूप छान वाटलं एकत्रित सामूहिक केलं अर्चनाने. मला तर माहिती नव्हतं, नाहीतर मी पण आले असते तुमच्यामध्ये, झालं असतं माझं पण.
<laughs> हा ना. अहो म्हणजे अचानक दोन तीन दिवसापासून म्हणत होतो, पण यांचं काही डिसाईड होत नव्हतं, मग एकाच दिवस हे सगळं हे केलं.
मग पूजाच्या घरी या.
हा
जयाताईही आलेल्या होत्या, त्यांनाही घरी जाण्याची घाई होती थोडीशी, कारण की संध्याकाळी बायकांचं कसं असते की स्वयंपाक पाणी सगळंच आवरायचं असतं, त्यामुळे मग बायांमागे थोडीशी घाईच असते. तर मग त्यांनाही घरी जाण्याची थोडीशी घाई होती, मग त्यामुळे मग त्यांना हळदी कुंकू दिलं, वाण वगैरे दिले. मग त्याही ज नंतर आम्ही फोटो वगैरे काढले, मग त्या गेल्या. तर आता इकडे वाण वगैरे दिले. तर मी वाणासाठी ना छान अशा कुंड्या आणलेल्या होत्या, तर सगळ्यांना यूज होईल ना, आणि सगळ्यांना वाण खूप जास्त आवडले, कारण
दुकानदारांनी घातले होते. चला सगळ्यांनी इकडे छानपैकी वाण लावा. सगळ्यात मोठे वाण कोणाचे? वहिनी, सगळ्यात मोठे वाण.
ते पण आलेले होते. तर त्यांना आहे ना भाऊ घेऊन आलेला होता, कारण की त्यांचा पण येण्या जाण्याचाच प्रॉब्लेम असतो, कारण की थोडंसं लांबून यायचं म्हटलं की संध्याकाळची वेळ असते, म्हणून मग भाऊ घेऊन आलेला होता त्यांना. आणि त्यांनाही एक दोन ठिकाणी जायचं होतं हळदी कुंकवासाठी. तर त्यांनी आज काही समूह संस्कृती कार्तिकी कोणालाच आणलेलं नव्हतं.
अंकिता वहिनी त्यांनी पण आहे ना गुरुवारीच ठेवलेलं होतं, पण मग माझं असल्यामुळं परत त्या दोघींनीही कॅन्सल केलं. आणि आता त्या पाया वगैरे पडल्या, मग मी त्यांना वाण वगैरे दिले. तर इकडे आहे ना पूजा आणि मी ना मस्त रील शूट करत होतो. तर हा आहे ना आदी दादा, तर तो आमच्या इथेच राहतो. तर तो छान अशा रील शूट करतो. तर त्याला आम्ही बोलवलेलं होतं सगळ्या लेडीजने. तर आम्ही इकडे छान अशा मस्त रील शूट करत होतो, फोटो वगैरे काढत होतो. त्यालाही थोडीशी बाहेर जायची घाई होती, त्यामुळे मग आम्ही पटपट फोटो रील असं काढून घेतलं. आणि सगळ्यांनी सोबत छान असे मेकअप करून फोटो वगैरे काढायला खूप जास्त मस्त वाटतं, कारण की असा काही कार्यक्रम असला की
काहीच नाही.
एक सात बसते.
तुम्ही काय म्हटले? मग व्हिडिओ घ्यायची का फोटो घ्यायचे?
तिळगुळ घ्या गोडवाला. हा.
थांबा, एक तीन स्टार्ट. थांबा एक मिनिट, परत एकदा घ्या सिनेमॅटिक मध्ये घेतो. एक दोन स्टार्ट. पुढं काही नाही का?
पुढे घ्या, पुढे घ्या. थांबा,
घ्या फोटो, घ्या फोटो.
परत थांबा, फोटो घ्या. ते फोन मध्ये
पुढं मी आता तिकडे व्हिडिओ काढायला. अहो ठीक आहे, ठीक ठीक करू चला.
इकडेही ना सगळेजण आलेले होते. तर साक्षी आणि शिवचा फ्रेंड आहे ना विवान, तर त्याची मम्मी पण आलेली होती, त्यांनाही इन्व्हाइट केलेलं होतं. तर सगळेजण छान असे इकडे आलेले होते. त्यानंतर सगळ्यांना वाण दिले आणि प्रत्येक बायका आल्या की खूप छान, म्हणजे तुमचा कार्यक्रम खूप छान झाला असं म्हणायच्या, कारण की सगळ्यांना असं एकत्र खूप आवडतं. तर म्हणजे ज्या बायका ह्यावेळेस आमच्यामध्ये नव्हत्या ना, तर त्या म्हणत होत्या की पुढच्या वर्षी आम्हीही तुमच्यामध्ये नक्की येऊ असा कार्यक्रम करायला. तर खूप छान वाटलं. आणि आमचा कार्यक्रम आहे ना जवळजवळ दहा वाजलेले होते आम्हाला. मामीही आलेल्या होत्या, मामींनाही हळदी कुंकू दिलं, त्यांनाही दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, तर त्याही गेल्या. मग त्यानंतर मग संध्याताई पण आल्या, संध्याताईंना पण मग मी हळदी कुंकू दिलं. तर त्याही पु त्यांनाही पूजाच्या इकडे पण होतं ना, मग तिकडे पण जायचं होतं, त्यांनाही मी हळदी कुंकू दिलं. आणि त्यानंतर मग त्याही पूजाच्या इकडे जाणार होत्या. सगळ्यांना सोबत यायला काही जमत नाही, मग त्यामुळे साक्षी, प्रियंका आणि अरुणाताई त्यानंतर आलेल्या होत्या. कारण की ना प्रत्येकाकडे ना आज गुरुवार आणि दिवसही चांगला होता, त्यामुळे मग विनायक जयंती होती, त्यामुळे मग सगळेजणांनी हळदी कुंकू आज बऱ्याचशा ताईंच्या घरी होतं. तर इकडे सई पण आलेली होती, तर मी प्रियंकाच्या पाया पडून घेतलं, ताईंच्याही पाया पडून घेतलं. त्यानंतर साक्षीही माझ्या पाया पडली. तर सई खूप छान मस्त दिसत होती.
आमच्या खास मामी आलाय, खूप आग्रह असतो.
मामा पण आले. बर्थडे कोणाचा आहे? मामींना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सॉरी, मी स्टेटस संध्याकाळी झोपताना ठेवल. फक्त मला पार्टी.
हे आले नाही का तिकडून?
हा कोण?
समोर.
दुहिता मामीही आलेल्या होत्या, त्यांनाही एक दोन ठिकाणी आमंत्रण होते. तर एका ठिकाणी कार्यक्रम होता, तिथे प्रमुख अतिथी म्हणून त्यांना बोलवलेलं होतं. तर तिथे जाऊन आल्यानंतर त्या माझ्या माझ्यासाठी वेळात वेळ काढून आलेल्या होत्या हळदी कुंकू घेण्यासाठी, कारण की त्यांचं शेड्यूल रोजचं बिझीच असतं, त्यामुळे मग त्या आलेल्या होत्या. आणि त्या काही जास्त गोड खात नाही, त्यामुळे मग थोडंसं त्यांनी गोड घेतलेलं होतं. तर आता आहे ना त्यांना छान असा मी ट्रे दिलेला होता, कारण की आई आलेली होती ना, आईला कुंडी दिलेली होती, मग मामींना ट्रे दिला. तर असं काही वेगवेगळं एकाच घरात दोन वस्तू द्यायच्या तर वेगवेगळ्या दिल्या. आणि हरिदास मामालाही तिळगुळ दिले, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी काही त्यांच्याकडे जाण्यासाठी जमलेलं नव्हतं, मग त्यालाही तिळगुळ दिले. आणि इकडे आमच्या छान अशा गप्पा झाल्या. गप्पा झाल्यानंतर ते दोघेही गेले, त्यांना थोडंसं बाहेर जायचं होतं. तर सगळ्या बायकांचं एक चाललेलं होतं का आम्हाला रील शूट करायची, रील शूट करायची. तर त्या प्रॅक्टिस करत होत्या, पण मी म्हटलं की न नको, मला नाही जमणार ते, मी नाही करणार. तर मग त्यांनी सगळ्यांनी ती रील कॅन्सल केली आणि पुन्हा एक रील बनवली. तर ती लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल कशी आहे काय आहे ती. तर सगळ्यांनी त्यावर प्रॅक्टिस केली मग, आणि त्यानंतर मग आम्ही ती रील शूट केली. आणि सगळेजण आहे ना इकडे प्रॅक्टिस करण्यासाठी आता म्हणजे प्रॅक्टिस करतच होते, तर तुम्हाला दिसत असेल. तर उभा व्हिडिओ घेतलेला आहे ना तो रीलसाठी. तर आमचा क कॅमेरा धरायलाही कोणी नव्हतं, मी स्टँड नेलेला होता ना, तर स्टँडलाच लावला. तर इकडे आता सगळ्या बायका छान अशा मस्त प्रॅक्टिस करत होत्या. तर व्हिडिओ अजून तो एडिट करायचा बाकी आहे, तर लवकरच तुम्हाला तोही व्हिडिओ येईल. त्यानंतर आमची छान अशी रील शूट झाली. त्यानंतर बायकांचं थोडंफार हळदी कुंकू बाकी होतं, तर वस्तू देण्याचं वगैरे, तर सगळ्यांनी परत एकदा छान अशा वस्तू वगैरे दिल्या सगळ्यांना, कारण की आता आमच्या आमच्यामध्येच बाकी होतं. आम्ही सात आठ जणी होतो, तर आमच्यामध्येच बाकी होतं. मग ते सगळ्यांनी एकमेकींना वस्तू वाण दिले. त्यानंतर पूजानी आणि मी परत उभा व्हिडिओ घेऊन तीही रील करायची होती मला, तर तीही रील केली आम्ही. तर आमच्या दोघींच्या साड्याही थोड्याफार सेम.
उशीर आलेले माझ्यासाठी खास वेळात वेळ काढून आमच्या पल्लवीताई आलेल्या आहेत.
अगं काही झालं दाखव.
तेच बोलली उरकला असतं डेकोरेशन चाललंच होतं. पोरीनं म्हटलं झाडून घ्या उद्या वर्षाच्या
काहीच का त्याला म्हटलं काहीच नको तेवढं काय.
हा ना, नाही गण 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 झाले. मी उद्या येईल बरं का पल्लवी मग निवांत. मी तुमच्याकडे निवांतच येईल.
टोटल खर्च तुमचा
आता दहाला कोण आणून सांग बरं.
आणि द्यायची.
आय नको ना हिरो I. हा सारखं कॅमेरा बाप झालंय परफ्यूम आवडतं ना म्हणून.
काय काय चालेल.
मी मग
तर पल्लवीच्या घरीही आज हळदी कुंकू होतं, पण मला काही जायला जमलं नाही. सोनीताईंच्या इथेही आजच होतं, पण मग मी काही गेले नाही. तर त्याच आल्या होत्या माझ्याकडे, त्यांनाही यायला थोडासा उशीर झालेला होता. त्यानंतर आता आम्ही सगळं मंदिर आवरून घेत होतो, सगळ्या पतंगी वगैरे काढून घेतल्या, रांगोळी वगैरे सगळी झाडून घेतली. त्यानंतर भिंतीचे वगैरे जे काही टेप वगैरे लावलेले होते ते सगळ्या बाया काढून घेत होत्या. त्यानंतर मंदिर पूर्ण स्वच्छ आणि क्लीन करून दिलं. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.